तर hello everyone, welcome back to our channel. मी अक्षरी सावंत स्वागत करते तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. तर आज खूप छान ब्लॉग असणार आहे, कारण मी आज खूप दिवसानंतर माझ्या एका फ्रेंडला भेटायला जाणार आहे. तिच्या लग्नानंतर फर्स्ट टाईम किंवा हां सेकंड, म्हणजे ती जेव्हा माहेरी आली होती तेव्हा तिच्याकडे गेले होते, पण तिच्या सासरी मी आज फर्स्ट टाईम जाणार आहे. तर आज मला खूप आनंद आहे. तिच्या घरी कार्यक्रम आहे छोटासा, म्हणजे तर तिच्यासाठी तिनं मला इन्व्हाइट केलेलं आहे. तर म्हणून मग मी आज जाणार आहे आणि त्यानिमित्ताने तिची भेटही होईल आणि अजून माझ्या काही फ्रेंड्स येतील त्यांची पण मला भेट होईल. तर मी आत्ता तयार होणार आहे आणि आज नवरात्रीचा आहे चौथा दिवस. आज नवरात्रीचा आहे चौथा दिवस, त्यामुळे आज ऑरेंज कलर आहे. तर तिने स्ट्रिक्टली सांगितलं आहे की ऑरेंज कलरची साडी घालून ये, तर साडी किंवा ड्रेस. तर मी साडी घालणं प्रेफर करते, म्हणून मी साडी घालणार आहे. आणि हा बघा, हा माझा मामाचा मुलगा. इथे मी ब्लॉग करते, तर हा मध्ये मध्ये येतोय मला परेशान करण्यासाठी. आणि इकडे अक्षया आणि तिच्या फ्रेंड्स काय खेळताय तुम्ही? रिअल लाईफमध्ये पण बिझनेस करा आणि अशाच मोठ्या व्हा, असा तुम्हाला माझ्याकडून आशीर्वाद. तर चला आता मी रेडी होते आणि भेटूयात नंतर रेडी झाल्यानंतर. झाली आहे रेडी आणि निघाली आहे साक्षीच्या घरी निघण्यासाठी. भेटूया तिकडे.
माझं सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर मी तिच्या घरी जेव्हा पोहोचले तेव्हा साक्षीचं काहीच आवरलेलं नव्हतं, म्हणजे तिचं स्वतःचं नव्हतं आवरलेलं. तिनं सर्व डेकोरेशन वगैरे छान मस्त करून ठेवलेलं होतं, पण तिचं काही कॉलेजचं काम चालू होतं, त्यामुळे तिनं स्वतःचं आवरायचं राहून गेलं होतं. आणि एकचा टाईम दिला होता, तर मी पूर्ण एक टाईमवर पोहोचले होते, पण दुसऱ्या ज्या काही महिला वाचणाऱ्या होत्या त्या तिथे नव्हत्या आल्या. मग जेव्हा मी गेले तिच्या घरी तेव्हा मग तिला साडी वगैरे घालायला लावली, तिला मेकअप केला तिने आणि मग आम्ही नंतर थोडा वेळ वेट केला.
तर आज साक्षीच्या घरी आहे सप्तशतीचा पाठ, त्यासाठीच मला तिने इन्व्हाइट केलेलं आहे, म्हणून मी तिच्या घरी आलेली आहे. आणि लग्नानंतर तिच्या घरी मी फर्स्ट टाईम आली आहे. म्हणजे जेव्हा ती लग्न करून परत तिला आली होती तेव्हा माहेरी मी गेले होते तिला भेटण्यासाठी, पण आज तिच्या सासरी पहिल्यांदा आली आहे. माझा आवाज बसलेला आहे कारण सर्दी झालेली आहे मला. ही चहा घेऊन आलेली आहे. Thank you.
मग मी गेल्यानंतर मग थोड्या वेळ बसले आणि गप्पा वगैरे मारल्या साक्षीचं आवरेपर्यंत. मग साक्षीनं आवरलं तेव्हा नंतर मग तिने चहा आणून दिला. मग मी, वहिनी आणि साक्षी मिळून म्हणजे ज्या 14 बाया ज्या पाठ वाचणाऱ्या होत्या त्यांचा वेट करत होतो. मग तोपर्यंत मग मी पूर्ण डेकोरेशनचा व्हिडिओ वगैरे घेतला. रांगोळी पण तिने खूप छान काढलेली होती. आणि मग थोड्या वेळाने म्हणजेच एकचा टाईम दिलेला होता, तर महिला आल्या 2 वाजता. 2 वाजता आल्या. मग त्यानंतर आम्ही पूर्ण पाट म्हणजे त्यांचं पहिले ते हळद कुंकू वगैरे चालू होतं. पोतींचं पूजन केलं साक्षीने पोत्यांचं. मग त्यानंतर आम्हालाही हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू आणि म्हणजे पोतीचं पूजन झाल्यानंतर मग आम्ही श्री स्वामी समर्थ म्हणत पोती वाचायला सुरुवात केली. असा 108 वेळा जप करत मग त्यानंतर पाठ वाचायला सुरुवात झाली. पूर्ण पाठ वगैरे वाचन झाल्यानंतर मग आमच्या सर्वांची ओटी भरण्यात आली आणि ओटीमध्ये एक पीस हिरवा चुडा आणि तांदळाचं ओटीचं सामान होतं. मग त्यानंतर एक केळी आणि सर्वांच्या ओटं भरण्या झाल्यानंतर हे हाताला चंदनाचा लेप देण्यात आला. जी ही अशी प्रथाच असते. मला याचं एवढं महत्त्व काही माहिती नाही आहे, पण जर मला नक्कीच कळलं तर मी तुमच्याशी शेअर करेन किंवा तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये करून सांगू शकता.
संजना आली वाटते बघ. आलं का लेट करंट? कुठं लावून आलीस हाताला?
मंदिरात.
कळलेलं नाहीये, ती तिकडे लाईनला लावून बसलेली आहे. आम्हाला नंबर लागू देत नाहीये ती. ए उठ, बस झालं. आहे तुझं पूजा झाल्यानंतर आलीस, पण तुझा काही फायदा नाही झाला.
हो ग बाई, या वाटू लागलं ग, काय करू.
खूप दिवसानंतर भेट झाली आपली.
मोठा ब्लॉग होईल आमचा.
तर मग कसं वाटतंय ब्लॉग? पूर्ण ब्लॉग पाहतेस की नाही?
हो, पूर्ण पाहते, खूप छान वाटते.
खूप छान वाटते. सुरुवात म्हणजे नवीनच आहे पण.
छान नारळाचं झाड आहे बघ अक्षरी तिकडे.
हो बघा, दोन दोन नारळाची झाडे.
आम्ही आमच्या मित्राच्या घरी आलो. नारळाचं झाड खूप छान आहे.
म्हणजे
पण मित्र आमचा इथे नाहीये.
तो गेलाय तुळजापूरला. म्हणजेच साक्षी आणि गणेश जे नवरा बायको आहेत ते दोघं आमचे फ्रेंडच आहेत, म्हणून तिथं म्हणतीये. आणि त्याची भेट झाली नाही, तो तुळजापूरला गेलेला असल्यामुळे. पण तो व्लॉग बघेल हा, मग तेव्हा म्हणाल काहीतरी कमेंट करावं त्याने, अशी आमची इच्छा आहे.
आपण एवढं.
तेच म्हणाले, त्यांना बघितला पाहिजे ब्लॉग. पण लावताय का चुटकी? इकडे बघ, इकडे बघ. ओहो,
असं बघ.
काय लावलं मग तुला? तुला काय लावलं?
काय लावलं मग? छान छान लावलं, छान छान लावलं.
इकडे बाकीच्यांचा फराळ सुरू आहे. साक्षी फराळाचं घेऊन आलेली आहे इकडे. तर संजना व्हिडिओसाठी साक्षीला मदत करण्यासाठी आलेली आहे. असंच सांगते काही पण. मग चला दे ग. नाही, खरंच संजना खूप चांगली आहे. काकू, मग खूप दिवसांना आपली भेट झाली आहे. कसे वाटले माझे ब्लॉग?
खूप छान वाटले.
काय का रोज?
हा, रोज पाहते. मस्त. घर पण छान बांधले ग.
Thank you. आता अजून खूप राहिले त्याचं, मग नंतर आपण मस्त छान सेलिब्रेट करूयात, मस्त शांती.
हो हो.
मला पण खूप खूप छान वाटायला लागले, खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं.
तुला कसं वाटायलंय आज दीदीच्या घरी सप्तशतीचे पाठ झालेले?
आता चला फराळ करूयात आपण. संजनाचा फराळ सुरू झालाय.
त्यांना लावणार सॉरी.
काकू घ्या फराळाचं. तर इकडे तिला तिच्या मिस्टरांचं कॉलेज आहे.
लक्ष कुठे?
अगदी दाखवू.
चाट बनवली.
ही सो बीज नाव कट केला.
करा करा.
ए हाय कर एकदा म्हणा.
चाट बनवायली म्हणून माय बसल्या बसल्या तिथून.
हाय कर म्हण, हाय कर म्हण एकदा.
काय चालू आहे की त्याचं काम?
बाई, सोलापूरलाच झालं की निघालो.
बेबी.
शॉपिंग चालू आहे का?
आमच्या मित्राची शॉपिंग सुरू आहे सोलापूरला.
हाय कर, हाय कर गणेश.
हॅलो.
ब्लॉग.
बाय बाय, येतो आम्ही आता. खूप वेळ झालं इथे बसून होतो.
किती नाज आहे मॅडमला बाई.
आता हिला तिच्या घरी सोडायचे, त्यानंतर मग मी माझ्या घरी जाणार आहे. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूयात. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching, bye bye. Me blog मगाशीच and केला होता, पण आता एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट चालू आहे टीव्हीवर, ते म्हणजे बिग बॉस मराठीचं फायनल. आणि आता टॉप 3 म्हणजेच निक्की, अभिजित आणि सूरज यांचं टॉप 3 मधून टॉप 2 मध्ये कोण जाणार आहेत त्याचा टास्क चालू आहे. म्हणून मला वाटलं की हे ब्लॉगमध्ये सांगावं. तर काय वाटतं तुला, कोण जिंकेल?
मला सूरज.
सूरज?
चव्हाण.
सूरज चव्हाण. तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल?
ते बघावं लागेल, बघितलं सांग.
पप्पा म्हणतायत की बघितल्यावर सांगतो. तर आईला विचारूयात. आई, तुला काय वाटते, कोण जिंकेल?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. तर चला पाहूयात कोण झालं एलिमिनेट. खूप एक्साइटेड आहे मी हे पाहण्यासाठी. तर कोण जाईल टॉप 2 मध्ये?
अभिजित आणि
काउंटडाऊन स्टार्ट.
अभिजित आणि सूरज.
सूरजला तर फुल कॉन्फिडन्स आहे की तो टॉप 2 मध्येच असेल.
नाही.
And top 2 contestants are Suraj and Abhijit.
ये ये सूरज जिंकला.
बाप्पा.
पेढे वाटा चला.